नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या चॅनलसोबत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Bhatkanti Channel. भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मोशी येथील कृषी प्रदर्शन. चला तर मग पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमचं कसं आहे, योग म्हणजे आम्हाला घालावं लागतं असं योग आहे तुमचा.
पाठवा ते. अहो, त्याचं नाही मग काढला. काढलं.
त्यांना प्रेरणा मिळावी हाच या सेवागाव फक्त फळ प्रक्रिया उद्योगाचं मॉडेलच न लावता उत्तर महाराष्ट्रामध्ये फळांवर प्रक्रिया करणारं एक फळ प्रक्रिया युनिट देखील. गोल्फ कोर्स, बॉक्सिंग, आर्चरी, विटी दांडू, गलोर आणि काही साहसी खेळ सुद्धा आपल्याला खेळता येतील.
त्यानंतर तुमच्या सोयीनं शकता. इथे शेतकऱ्यांच्या काही उत्पादित वस्तू तसेच बांबू कलाकारांनी तयार केलेल्या काही वस्तू.
मा नंबर तुम्ही मी तुम्हाला पाठवतो आहे दोघे मग नंबर सांगता.